आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव नौ साठ ब्याण्णव बावीस बारा या दिनांक तीन नऊ तीन दहा आहे तीन दहा दा। दोन हजार छवीस रोजी गट स्थापनेच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांची आश्रुड पुतळ्याचे आगमन या पेनूरच्या नगरीत होणार आहे तसेच पेनूर व पेनूर प पंचकृषीतील तसेच मोहोळ तालुक्यातील शिव जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सकाळी आठ वाजता पेनूरमध्ये आणि नऊ वाजता मोहळ येते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्वांनी उपस्थित मोठ्या संख्येने राहावे कारण का तर मोहोळ तालुक्यामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये प्रथमचाच या ठिकाणी पिनोरिया गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाच्या मूर्तीचे आगमन होत आहे तरी जास्तीत जास्त शिवभक्तांनी यावे कारण या भव्य दिव्य ऐतिहासिक दिवसासाठी आपण प्रत्येकाने सामील व्हावं अशी मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो उद्या सकाळी आठ वाजता पेनोर येते नऊ वाजता मोहळ येते मोहळमधून आपण पेनोरला मूर्ती घेऊन येणार या ठिकाणी त्याची भव्य दिव्य अशी मिरवणूक होणार आणि त्या ठिकाणी मूर्तीची स्थापना होईल त्यासाठी सर्व सर्व जाती धर्मातील सर्व बांधवांनी एकत्रित येऊन या ठिकाणी मूर्तीच्या स्वागतासाठी मूर्तीच्या दुर्लक्षीसाठी आपण त्याचा एक ऐतिहासिक दिवसाचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी यावे ही विनंती करतो जय हिंद जय महाराज जय शिवाजी महाराज की भवानी जय